आंबेडकर एकोणीसशे अठराला, पुढच्या वर्षी शंभर वर्ष होतील, काय म्हणतात? पाच गोष्टी सांगतात ते. पहिली गोष्ट ते सांगतात, सरकारने शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे आणि उद्योगाची पॅकेजेस दिली पाहिजेत. हे अठरा सालचं पुस्तक आहे डॉक्टर आंबेडकरांचं. दुसरा मुद्दा ते म्हणतात, शेतीला twenty four by three sixty five irrigation मिळालं पाहिजे, सिंचन मिळालं पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, त्याच्याशिवाय शेती परवडू शकत नाही. तिसरा मुद्दा ते सांगतात, the burden on the agriculture. Gaikwad sir इथं बसलेले आहेत, ते सांगतील आपल्याला, बोजा वाढतोय, ओझं वाढतंय. सो तुमच्या फॅमिलीमधल्या एका मुलाला आंबेडकर सांगतात एज्युकेशन फील्डमध्ये पाठवा, एखाद्या मुलीला व्यापारात पाठवा, कॉमर्स, एखाद्या मुलाला उद्योगात पाठवा, इंडस्ट्री, एखाद्याला सर्व्हिस सेक्टरमध्ये पाठवा आणि एकच मुलगा किंवा मुलगी शेतावर ठेवा. सगळे जर शेतावर राहिले तर बर्डन is excessive आणि ॲग्रिकल्चर will be collapsed. म्हणून आंबेडकर अठरा साली सांगतायत की एकतर कुटुंब नियोजनच करा, पण निदान आहेत त्या मुलांना वाटून वेगवेगळ्या क्षेत्रात पाठवा. पुढचा मुद्दा सांगताना डॉक्टर आंबेडकर म्हणतात, शेती मालाला बाजारभाव देताना उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव, उत्पादन खर्चावर आधारित बाजारभाव मिळाले पाहिजेत. कुठलाही उद्योग टिकू शकत नाही उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीला जर माल विकावा लागला तर. आणि म्हणून डॉक्टर आंबेडकर म्हणतात की there must be a policy, national policy, उत्पादन खर्चावर आधार आधारित बाजारभाव द्यायची. दादा, डॉक्टर आंबेडकर एकोणीसशे अठराच्या पुस्तकात म्हणतात, हे सारं केलं नाही तर येणाऱ्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतील. एकोणीसशे अठरा सालचं पुस्तक आहे. मी तुम्हाला कुणालाही हात वर करायला लावणार नाहीये, पण हे पुस्तक तुमच्यापैकी कोणी वाचलंय का असं मी एवढ्यासाठी विचारत नाहीये की जयंतीचे कार्यक्रम होतात, पुण्यतिथीचे कार्यक्रम होतात, आंबेडकरांवर अनेक कार्यक्रम होतात. आम्ही प्राध्यापक लोक, आम्ही वक्ते, आम्ही पत्रकार, आम्ही लेखक, ज्या बाबासाहेबांच्या गोष्टी दहा लाख वेळा सांगून झाल्या त्याच परत सांगतो. हे आंबेडकर कधी ऐकलेत का?